आपल्यासोबत बोलण्यासाठी भाजपचे आमदार अतुल भातखळकर सर आहेत. सर, काय सांगाल, आज हायकोर्टाने निवडणूक आयोगाचे कान टोचलेले आहेत पुण्यातील पोटनिवडणुकांना घेऊन. इतके दिवस तुम्ही पदं रिक्त कशी काय ठेवू शकता, लवकरात लवकर निवडणुका घ्या असे आदेश आता हायकोर्टाने दिलेत. कसं पाहता याकडे?
नाही, मुळामध्ये निवडणूक आयोग ही एक स्वायत्त संस्था आहे आणि निवडणूक आयोगाने त्यांची जी काही कारणं दिली असतील त्या संदर्भामध्ये, पण ही वस्तुस्थिती आहे की सहा महिन्यापेक्षा जास्तीचा काळ शिल्लक असेल तर निवडणूक करावी असा नियम आहे, असा कायदा आहे आणि त्याच्यामुळे त्या अनुषंगाने उच्च न्यायालयाने आपली काही निरीक्षणं नोंदवली असतील. मला असं वाटतं निवडणूक आयोग या संदर्भात त्यांचा जो असेल तो योग्य तो विचार करेल आणि पुढ-, पुढे जेव्हा कुठे अशा बाय इलेक्शन्स असतील त्या संदर्भातला ते निर्णय करतील, पण तो स्वायत्त आहे आणि सर्वोच्च आहे.
दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न, या अधिवेशनात मराठा आरक्षणावरती कोणताही निर्णय होऊ शकत नाही अशी शक-, त्याची शक्यता कमी आहे अशी माहिती अजित पवारांनी दिली आहे. काय वाटतं, मराठा आरक्षणावरती काही ठोस काही निर्णय निघेल?
हे बघा, मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे ही या सरकारची भूमिका आहे, पण ते आरक्षण ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आणि टिकाऊ कायमस्वरूपी आरक्षण दिलं गेलं पाहिजे. आणि आपल्याला माहिती आहे की आरक्षण देण्याकरता राज्य मागासवर्ग आयोग असतो, तो स्वायत्त असतो, त्याचा क्वांटिफायबल डाटा त्यांना लागतो, त्याच्या आधारावर एखादा समाज शैक्षणिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या मागास आहे की नाही ते आयोग ठरवतो. आयोगाच्या ठरावाशिवाय, त्यांच्या निर्णयाशिवाय जर का आम्ही कायदा पास केला तर जसं दोन हजार चौदाला राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या सरकारच्या काळात निवडणुका तोंडावर होत्या, लोकसभेतल्या पराभवानंतर त्यांनी एक अध्यादेश काढला आणि मग तो अध्यादेश पुढे उच्च न्यायालयाने खारिज केला होता, तशी अवस्था होईल. आणि त्याच्यामुळे आरक्षण कोणाला द्यायचं कोणाला नाही द्यायचं हे राज्य मागासवर्ग आयोग ठरवत असतो आणि त्या संदर्भातल्या काही त्रुटी सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या निर्णयात काढल्या आहेत. त्याच्यावर सुधारणा करण्याकरता भोसले जस्टिस भोसले कमिटी नेमली होती. जस्टिस भोसले कमिटीचा रिपोर्ट आलेला आहे, त्यांच्या माध्यमातून तो रिपोर्ट रेक्टिफाय करण्याचा प्रयत्न चालू आहे. पण हे सगळे निर्णय राज्य मागासवर्ग आयोग करत असतो आणि त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की हे सरकार मराठा समाजाला ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देणार आहे आणि ते आरक्षण कायमस्वरूपी आणि टिकाऊ असं आरक्षण असेल.
नवाब मलिक यांच्या पाठिंबा दिला अशा पत्रामुळे कुठेतरी भाजपचा गैरसमज झाला होता आणि म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी ते पत्र लिहिलं होतं अशी माहिती पत्रकारांना अजित पवारांनी दिली. काय वाटतं, कुठेतरी डबल हे काही सुरू आहे का?
नाही, मला असं काही वाटत नाही. बघा, देवेंद्र फडणवीसांनी आमच्या पक्षाची भूमिका त्या दिवशी मांडली आणि अजित पवारांनी सुद्धा त्या संदर्भात योग्य तो निर्णय जनभावना लक्षात घेऊन घेतलेला आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही की आमच्या या सरकारमध्ये, महायुतीमध्ये काही मतभेद आहेत, काही कुरबुरी आहेत. फक्त विरोधक देव पाण्यात बुडून बसले, त्यांना एवढंच सांगेन की महायुती आपला कार्यकाळ यशस्वीरित्या पूर्ण पूर्ण करेल, एवढंच त्यांना मी.
शेवटचे दोन महत्त्वाचे प्रश्न. रोहित पवार आता असे म्हटले आहेत की जो आमदार अपात्रतेचा निर्णय येणार आहे त्याआधीच विधानसभा अध्यक्ष राजीनामा देतील, नाहीतर त्यांना ठाकरे गटाच्या बाजूनेच निर्णय द्यावा लागेल, शिंदेच्या विरोधात निर्णय द्यावा लागेल.
नाही, रोहित पवार हे चमकोगिरी करण्याकरता प्रसिद्ध आहेत. अध्यक्षांचा राजीनामा येणार हे त्यांना कोणी सांगितलं? अध्यक्ष एक उच्च दर्जाचं घटनात्मक व्यासपीठ आहे आणि त्याच्यामुळे अध्यक्षांविषयी अशा अफवा पसरवणं हे अत्यंत निंदनीय आहे, चुकीचं आहे. हा सभागृहाचा आणि अध्यक्षांचा अवमान आहे, पहिला मुद्दा. आणि अध्यक्ष काय निर्णय देणार आहेत हे यांना कसं काय कळू शकतं? कारण अध्यक्ष त्या ठिकाणी ट्रॅब्युनलचे इन्चार्ज म्हणून बसलेले आहेत, ते न्यायाधीश म्हणून बसलेले आहेत. त्यामुळे अध्यक्ष काय निर्णय देणार आहेत हे अन्य कोणालाही समजू शकत नाही. त्यांच्यासमोर जे साक्षी पुरावे येतील, त्यांच्यासमोर वकिलांचा, त्या याचिकाकर्त्यांचा, विरोधकांचा जो काही युक्तिवाद असेल त्याच्या आधारावर कायद्याप्रमाणे, घटनेप्रमाणे ते निर्णय देतील. मी एवढंच सांगू शकेन, माननीय अध्यक्ष जो निर्णय देतील तो निर्णय आम्हाला स्वीकार्य असेल.
येणारी लोकसभा निवडणुका शिवसेनेचे खासदार भाजपच्या कमळ या चिन्हावरती लढणार आहेत अशी माहिती समोर येते, कारण त्यांना आता भाजपचं कमळ चिन्ह हे जास्त प्रभावी वाटतंय.
हे बघा, हे सगळं महायुतीमध्ये बिघाडा करण्याकरता अशा प्रकारच्या बातम्या सोडल्या जात आहेत, पहिला मुद्दा. मी तुम्हाला दोन गोष्टी सांगतो. महायुती जागा वाटप लोकसभेच्या निवडणुका घोषित झाल्यानंतर अजित पवार, एकनाथ शिंदेजी आणि आमचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे बसून अर्ध्या तासामध्ये अठ्ठेचाळीस जागांचं वाटप करतील. चहाच्या पेल्यातलं वादळसुद्धा निर्माण होणार नाही. Over the cup of tea ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात, अशा खेळीमेळीत आमच्या पक्षांचं जागा वाटप होईल. मित्रपक्ष हे आम्ही तीन प्रमुख पक्ष, उमेदवार त्या त्या पक्षाचे उमेदवार ते पक्ष ठरवतील, भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार ठरवेल. कारण आमचं ध्येय एक आहे, माननीय मोदीजींना विकसित भारताकरता पुन्हा एकदा प्रचंड बहुमताने महाराष्ट्रातून पंचेचाळीसपेक्षा जास्ती जागा मिळवून देऊन मोदीजींना प्रधानमंत्री करायचं आहे, हे आमचं ध्येय आहे. आणि त्याच्यामुळे जागा वाटप सुरळीत होईल, आमचे उमेदवार निवडून येतील. विरोधकांना मी एवढा सल्ला देईन की कोण कुठल्या चिन्हावर लढतंय आणि उभं राहतंय याची चिंता करू नका, तुमची डिपॉझिट कशी वाचतील याची चिंता त्यांनी लोकसभेकरता करावी.
खूप खूप धन्यवाद Saam टीव्हीशी बातचीत केल्याबद्दल. हे होते भाजपचे आमदार अतुल भातखळकर. कॅमेरामॅन नितीन बोधारेंसह मी सूरज मसूरकर, Saam TV, नागपूर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.